स्त्रीशक्तीला सन्मान व सामर्थ्य देण्याचे काम व्हावे, आमदार डॉक्टर विनय कोरे. चंद्रिका चौहान यांना राज्यस्तरीय महिला जीवन गौरव व प्राध्यापक वैशाली बुड्ढे यांना वनशोभाश्री पुरस्कारानं सन्मानित. समाजात महिलांना प्रतिष्ठा देऊन महिला शक्तीचे व नवे नाते निर्माण करण्याचं काम सातत्यानं वारणा परिसरात झालेलं असून स्त्रीशक्तीला सन्मान व सामर्थ्य देण्याचं काम झालं पाहिजे, असं प्रतिपादन वारणा समूहाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी इथं केलंय. येथील वारणा महिला उद्योग समूहाच्या माजी अध्यक्षा स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या पाचव्या स्मृतिदिनी वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाच्या वतीनं दिव्य शोभाई स्मृती पर्वानिमित्त वनशोभाश्री पुरस्कार प्राध्यापक वैशाली संजय बुड्ढे, जुने पारगाव यांना, तर राज्यस्तरीय महिला जीवन गौरव पुरस्कार चंद्रिका शंभूसिंह चौहान, सोलापूर यांना आमदार विनय कोरे व सावित्री महिला औद्योगिक संस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर कोरे म्हणाले, महिलांच्यासाठी विविध स्पर्धा आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ देऊन नारी शक्तीला बळ देण्यासाठी वारणा परिसरात दिव्य शोभाईच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न केले जातील. पुरस्कार विजेत्या चंद्रिका चौहान म्हणाल्या, स्वर्गीय शोभाताई आणि माझी खूप चांगली मैत्री होती. त्यांच्याकडून महिलाविषयक, सहकार, सामाजिक कामाबद्दल मार्गदर्शन मिळाले. धाडसानं महिलांसाठी उभ्या केलेल्या आरोग्यवर्धिनी या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी उद्योग निर्मितीसह अन्यायग्रस्त मुलींसह महिलांना न्याय देण्याचं काम अविरत सुरू असल्याचं सांगितले. पुरस्कारकर्ते प्राध्यापक वैशाली बुड्ढे यांनी पर्यावरणाचे रक्षण महत्त्व सांगून झाडे लावण्यासाठी महिलांना प्रवृत्त करत असल्याचं सांगितले. दिव्य शोभाई पर्वानिमित्त महिला व मुलींसाठी विविध गीते, कलागुणांना वाव देणाऱ्या 25 प्रकारच्या स्पर्धा झाल्या. शोभाज्ञा कन्या गुणवत्ता शिष्यवृत्ती, आदर्श मुलाखती, गुणवंत महिलांचा सन्मान झाला. सासू सुनांच्या जोडींच्या स्पर्धा होऊन त्यामधील आकाशी कामेरीकर, मायादेवी कामेरीकर, भारती पवार, सारिका पवार, यशोदा काशीद, शर्वरी काशीद, विजयमाला डोईजड, स्वाती डोईजड या चार आदर्श जोडप्यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी समूहाच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, आशुताई कोलूर, अशोक वाणी, ईशानी कोरे, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, केडीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मनीषा माने, हातकणंगले पंचायत समितीच्या सभापती सुलोचना देशमुख, वारणा कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही. कारजिनी यांच्यासह वारणा समूहातील अधिकारी, महिला उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
पण मी जे ऐकलं की आमच्या मंडपाळल्यासारख्या छोट्याशा गावातल्या एका मुलीचा पहिला नंबर आला आणि तिनं तिच्या हातावर राधा आणि कृष्णाचं सगळं आयुष्य, त्यांच्यातला संवाद त्यांच्या आयुष्याचं वर्णन पूर्ण हातावर त्या मेहंदीच्या रूपानं मांडणं, आमच्या आईची प्रतिमा एका मुलीनं तिच्या हातावर मांडणं, या कार्यक्रमाचं स्वरूप एका हातावर मांडणं, इतक्या प्रकारचं कौशल्य खरं तर ह्या मेहंदीच्या स्पर्धेमध्ये ह्या परिसरातल्या मुली दाखवू शकतात.
आयुष्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात हो. एक क्षण असा आला की डॉक्टरांनी सांगितलं तुमचं लिव्हर खराब झालंय आणि आता तुमची गॅरंटी नाही, एकतर ते रिप्लेस करावं लागेल, बदलावं लागेल, त्याची प्रत्यारोपण करावं लागेल. 6 वर्ष बाकी सगळ्या गोष्टी सोडून ही सून झपाटलेली होती, मला माझ्या सासूला वाचवायचंय म्हणून. अहो काय नाही केलं ह्या सुनेनं. ह्या सुनेनं 38 तोळे दागिने बँकेत ठेवून कर्ज काढलं. आणि ज्यावेळी मी ऐकलं ना, ते दागिने त्यांना सोडवता आले नाहीत बरं का, ते जप्त झाले, म्हणजे घेता आले नाही, तेवढी रक्कम जमा झाली नाही. फक्त एक मंगळसूत्र सुद्धा मला वाटतं त्यात होतं आणि शेवटी कामेरीकर साहेबांनी तेवढं सोडवून आणलं. दागिने गेले, जेवढी जमीन होती नावावर ह्या सुनेनं विकून टाकली. स्वतःच्या पगारावर 60 लाख रुपयांचं कर्ज डोंगर उभा केला. आणि हे सगळं करून ती धडपडत होती. का धडपडत होती? सासू वाचवली पाहिजे. आणि तुम्हाला वाटेल की हे सुनेनं केलं, पण त्याच्यापेक्षा ग्रेट गोष्ट जर या सुनेनं कुठली केली असेल ना, ती डॉक्टरांना सांगत होती तुम्ही माझं लिव्हर माझ्या सासूसाठी वापरा. पण ते मॅच झालं नाही, शक्य झालं नाही. 6 वर्ष धावपळ सुरू होती. आणि ज्यावेळी सासूबाई बेळगावमध्ये ॲडमिट होत्या, शेवटी डॉक्टरांनी बोलवलं आणि या सुनबाईंची धावपळ बघून, त्यांची सगळी परिस्थिती बघून जवळ बोलवून सांगितलं, आता बास करा ना, आता पुढच्या वेळी आणू नका हो तुम्ही, किती खर्च करणार आहे मॅडम. मॅडमचं उत्तर काय होतं माहिती आहे? मॅडम डॉक्टरांना म्हणाल्या, डॉक्टर जोपर्यंत माझ्या पर्समध्ये शेवटचा 1 रुपया असेल तोपर्यंत मी प्रयत्न करेन की माझी सासू जगली पाहिजे. ही अशी वाघीण आहे आणि या वाघिणीला इथं बोलवलंय. या वाघिणीनं आपली सासू तर जगवलीच. आणि ज्यावेळी वाटलं ना जिथं बुद्धीचं क्षेत्र संपतं तिथं आपण श्रद्धेकडे वळतो. त्यांनी गणपतपुळ्याच्या गणपतीला नवस केलेलं होतं की माझी सासू बरी होऊ दे, मी पायी चालत गणपतीपुळ्यापर्यंत येईन. आणि आता किती टाळ्या वाजवाव्यात आणि खरंच तुम्हाला साष्टांग नमस्कार आहे आमचा. गणपतीपुळ्यापर्यंत ही सून आपल्या सासूसाठी चालत गेली आणि तिनं नवस फेडलं. काय असू शकतं, एक सून आपल्या सासूसाठी काय समर्पण करू शकते. आणि मग ते मालिकांमधून आपण जे बघतो ना, सगळं सगळं खोटं वाटायला लागतं. या सुनेसाठी, या सासूसाठी खरंच खूप खूप तुमचा आम्ही मनापासून आदर्श घेतोय, आम्ही तुमचं कौतुक करतोय. आणि
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.